नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवक आलेली आठ हजार सहाशे एकतीस क्विंटल. किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे अठराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे अकराशे पन्नास रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट. आवक आलेली एक हजार त्र्याण्णव क्विंटल. किमान दर आहे तीनशे रुपये, कमाल दर आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे तेराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जुन्नर ओतूर. आवक आलेली चार हजार सहाशे सतरा क्विंटल. किमान दर आहे पंधराशे रुपये, कमाल दर आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सतराशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पारनेर. आवक आलेली चार हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल. किमान दर आहे शंभर रुपये, कमाल दर आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे दीड हजार रुपये.